नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मारवाडी नेहमी श्रीमंत का असतात. मित्रांनो, तुम्ही अनेकदा याचा विचार केलाच असेल, बहुतेक मारवाडी लोकांकडे इतका पैसा कुठून येतो आणि बहुतेक व्यापारीसुद्धा मारवाडीच का? जगातील बहुतेक मारवाडीला लहानपणापासून फक्त पैसा कमवायचा असतो आणि त्यामुळे पैसा वाचवण्याचा विचार करतात. त्यांचे संपूर्ण आयुष्य पैसे कमवणे आणि पैसे वाचवणे हे असते. मारवाडीच्या शहाणपणावर तुम्ही कधीच शंका घेऊ शकत नाही. यावरून आपण अंदाज लावू शकतो की आज देशात दिसून येते की जास्तीत जास्त लोक अब्जाधीश लोक मारवाडीत आहेत. मित्रांनो, जर हे देखील आवडले असेल तर मारवाडी लोक कसे श्रीमंत होतात यासाठी तुम्हीही जीवनात या गोष्टी कराव्या. जर तुम्ही त्यांच्या पद्धतीचा अवलंब करून श्रीमंत होऊ शकता. याबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्या पद्धती काय आहेत ते पाहूया. प्रथम क्रमांकाची ते त्यांची खाते उत्तम प्रकारे सांभाळतात. मित्रांनो, मारवाडी लोकांचे पैसे चांगले व्यवस्थापन करतात. ते त्यांच्या हाताखाली अनेक लोकांना कामावर घेतात, पण त्यांचे खात्याचे काम नेहमी त्यांच्याकडेच असते. त्यांचे पैसे कुठे वाचवायचे आणि गुंतवणूक कुठे करावी आणि कशी करावी यासाठी ते बँकेच्या सेवांचाही फायदा घेतात. ठेवलेल्या पैशावरही चांगले व्याज मिळेल आणि ते या मार्गाने पैसेही कमवू शकतात. ते त्यांचे पैसे बऱ्यापैकी खर्च व्यवस्थापित कसे करावे हे त्यांना माहीत असते. ते बँकेत पैसे ठेवूनही त्या मार्गे पैसे कमवतात. मारवाडी लोक असे श्रीमंत होतात. असूनही पैसा वाढवा आणि श्रीमंत व्हा. मित्रांनो, तुम्ही असे केला तर तुम्हीही श्रीमंत व्हाल. आपले पैसे व्यवस्थित व्यवस्थापित करण्यासाठी ते त्यांचा करही वाचवतात. ते कर वाचवण्यात तज्ज्ञ आहेत. मित्रांनो, पैसे कमवण्याबरोबरच तुम्हीही करांचे व्यवस्थापन कसे करावे हे जाणून घ्या. जर दोन लोक समान कमाई करतात, एखाद्या व्यक्तीला कर कसे व्यवस्थापित करावे हे माहीत नसते, त्यामुळे तो त्याचा जास्त पैसा कर भरण्यात घालतो, दुसरी व्यक्ती कर वाचवत असते. श्रीमंत होण्यासाठी ह्या गोष्टी देखील लक्षात ठेवणे आवश्यक आहे. मित्रांनो, सुरुवातीला जर तुम्हाला हे कसे करायचे हे माहीत नसेल तर तुम्ही कर तज्ज्ञांच्या मदतीने माहिती करून घेऊ शकता. काही गोष्टी लक्षात घेऊन गुंतवणूक करा. लोकांना वाटते की एकदा गुंतवणूक केली आणि ती संपूर्ण आयुष्यभरासाठी पुरे पुरेशी आहे, पण तसे नाही मित्रांनो. कारण जीवनात आर्थिक अडचणी अनेक वेळा बदलू शकतात आणि जीवनाच्या प्रत्येक टप्प्यानुसार वेगवेगळ्या गरजा असू शकतात. पण वेळोवेळी तुमची आर्थिक उद्दिष्टे लक्षात ठेवा. जेव्हा तुमच्याकडे पैसे असतील तेव्हाच गुंतवणूक करावी. पैसा वाढवण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी पैसे गुंतवा आणि त्यांना माहीत असते म्हणजे पैसे मिळवण्यासाठी गुंतवणूक. ते कोणताही व्यापार करतात, काही पैसा ते व्यापारामध्ये गुंतवतात, ते मेहनत खूप करतात, आपला व्यापार वाढवतात, जास्तीत जास्त पैसा अजून कसा कमवता येईल याचा विचार करतात. मित्रांनो, मारवाडी लोकांचे हे काही मार्ग आहेत जीवनात याचा अवलंब करा आणि त्याचा अवलंब करून तुम्ही श्रीमंत होऊ शकता. तर तुम्ही तुमच्या जीवनात या पद्धतीचा अवलंब करा, त्यामुळे तुम्ही श्रीमंत व्यक्ती बनू शकता. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्यासाठी एवढेच आहे. तुम्हाला या सर्व पद्धती आवडल्या असतील तर कमेंट करून तुमचा अनुभव शेअर करा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा.